नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. माझं नाव शशिकांत केशव आरोटे, राहणार मेंदुरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
बरं, आता हा जो टोमॅटोचा प्लॉट बघतोय आपण, हा किती क्षेत्रामध्ये सर?
हा हा पंचेचाळीस ते पन्नास गुंठ्यापर्यंत आहे.
पंचेचाळीस.
मोजलेलं नाही आम्ही, पण पंचेचाळीस गुंठ्याच्या आसपास आहे.
हां, पन्नास ते पंचेचाळीस गुंठ्यामध्ये. आणि जी व्हरायटी लावलेली ती कोणती आपली?
साव.
साहो ना.
हा
तर आपण ज्या वेळेस लागवड केली तर आपली एक चर्चा झाली त्यावेळेस का आपल्याला शेणखत आपलं कृषीधन ते टाकायचे, तर तुमच्या काही शेणखत अवेलेबल नाही झालं, काय कारण असतं.
हा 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 नाही नाही.
तर त्याच्यानंतर तुम्ही ह्या झा जे प्लॉट लावला यासाठी काय काय बेसल डोस भरलेला आहे, किती बॅगा टाकलेल्या आहे?
कृषीधन वीस, त्या वीस बॅगा टाकल्या आणि ग्रीन भूमीच्या चार एक बॅगा, एन बुस्टर दोन बॅगा.
बरं, ग्रीन भूमीच्या हां, आणि एन बुस्टरच्या दोन बॅगा. बरं, हां,
सगळा आमचा डोस आहे ना तुमचा बावीस तेवीस हजाराचा झाला आणि त्याच्यात काही दहा सव्वीस वगैरे धरून तो एकोणतीस, हा
बरं, पन्नास गुंठे. हा म्हणजे रासायनिक आपण ऐंशी वीसचा जो फॉर्म्युला आहे त्या पद्धतीनं तो प्रत्येकाला सजेस्ट करतो,
तो सगळा एकोणतीस हजाराच्या आसपास डोस झाला. याच्या व्यतिरिक्त आम्ही दुसरं काही त्याला बेसलमध्ये भरलेलं नाही, कारण त्यावेळेस काय होतं, पाऊस चालू होता आणि ते आम्ही वल्यातच सऱ्या वगैरे ओढून मल्चिंग गाडून ते झाडं लावलेली.
म्हणजे पन्नास गुंठ्यामध्ये. बरं, हो, हां, बरं बरं. आता ज्यावेळेस लावलं त्यावेळेस फुल पाऊस चालू होता, त्याच्यानंतर तुम्ही बोलले की लय खूप पाऊस झाला, तर तुमच्या बरोबरचे आता आम्ही बघितले फिरतोय आम्ही, तर बऱ्यापैकी प्लॉट संपलेले.
हा हा हा
आज तुम्ही याची फळाची सेटिंग धरली तर तुम्ही एक खालून तळापासून धरले तर याचे पूर्ण लोडली झाड.
हा हा
आता तुम्ही स्वतः म्हणले की या एवढी सेटिंग आम्ही आतापर्यंत बघितली नाही. आता याच्या अगोदर मागच्या वर्षी पण सर
नाही बरोबर आहे ते आहे ते
हं, बोला.
तुम्ही शेतात चक्कर मारतात मला वाटतं कधी मध्ये, तर तुम्ही आता तुमच्या भागात सगळे टोमॅटोचं प्लॉट होतात, तर आपला हा प्लॉट आहे, तुमचं क्षेत्र आहे, तुम्ही बोलले याच्यात खाली पूर्ण खडक आहे आणि एकच फुटाचा लेअर मातीचा आहे आणि पहिलंच पीक आहे मला वाटतं.
हं. हा मग हा हो मत गाव होतं. हो, पूर्ण कडक आहे. हो, मातीचं आहे.
फुटभर सुद्धा नाही, ईदभरच आहे.
सहा इंचाचं आहे, सहा इंच.
बरं बरं ठीक आहे.
हं, हं.
बरं, आता तुम्हाला ह्यो प्लॉट बघितला असं वाटतं का याच्यात काही कमी?
नाही वाटत.
म्हणजे आता तुमच्या सगळ्या भागात मला वाटतं बऱ्यापैकी शशी भाऊ टोमॅटोचे प्लॉट आहे, तुमचा भाग हा चांगला गाजलेला
नाही नाही, बरं, हो बरोबर आहे. नाही, काही कमी नाही.
आता तुम्हाला आता तुम्ही बी बरेच प्लॉटला व्हिजिट करतात, तुम्हाला अंदाज असेल ही
भाग आहे. हो, माझे प्लॉट.
आणि तुमचं कसं आम्ही पहिल्यांदाच वापरले
साईज, हा
हा हा
नाही वस्तू ती ही.
तुम्हाला अंदाज असेल साईज वगैरे पाहिलं तुम्हाला अंदाज येतो.
हा आता ही
आम्ही सांगण्यापेक्षा बुवा प्रत्यक्ष कृतीतच आहे. आम्ही काही सांगण्यापेक्षा तुम्हाला झाडालाच दिसते.
दिसतंय ना.
आणि आता तुम्ही खाली वाकून बापा पूर्ण तळापासून सेटिंग घ्यायची परा इकडून त्याचे कपडा तो काळाचं जे फळ आहे आपण बघतोय सर, ते जवळजवळ
हा हा
हा, ठीक आहे.
दोनशे प्लसचं फळ आहे,
हा
हो हो आहे.
दोनशे सव्वा दोनशे ग्रॅमच्या पुढं पाहिजे फळ. आता तुम्ही जी साईज म्हणतात साऊची साईज तुम्ही काय बोलले होते मग अशी,
साऊची साईज एवढी वाटत नाही, कधी होत नाही.
मोठी होत नाही.
मी आता माझ्या मी जेवढी प्लॉट केली तेवढ्या आतापर्यंत एवढी साईज झालीच नाही.
बरं, मग तुमचा एक्सपिरियन्स काय भाऊ, आपण जी टेक्नॉलॉजी वापरतो
त्याचा थोडा रिझल्ट वाटला मला बा चांगल्या प्रकारे,
थोडा का चांगला?
नाही नाही, एकदम शेणखताला पर्याय.
चांगल्या प्रकारे. हा
हा, म्हणजे आता सरांचा अनुभव एक वाक्य ऐकलं का आपण शेणखताला पर्याय, तर शेणखताचा जो खर्च केला त्या खर्चामध्ये एवढा प्लॉट बसला ना, कारण शेणखत डिझॉल्व्ह व्हायला एक वर्षभर लागतं.
शेणखता, हो नाही, शेणखताला पर्याय. हं. आणि ते पण त्यामध्ये चारच ट्रॅक्टर येतील, नाही तर पाच येतील तुमच्या पैशांमध्ये. तीस हजारामध्ये किती येणार आहे?
बरोबर बरोबर.
येऊ शकत नाही.
हा, आणि झालेला खर्च म्हणजे तुम्ही नगण्य म्हणलं तरी काय अडचण नाही.
हो.
आता याला वरून आपण स्प्रेसाठी डी आर साईज आणि मला वाटतं कॉम्बिन ते दिलेले आहे, तर तुम्ही याचा कंटिन्यू वापर केला, त्याचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
हम्म दिलेले. हा एकदम छान.
म्हणजे सुरुवातीपासून आपण अं, पूर्ण ऑर्गॅनिकचा प्लॉट म्हणलं तरी काय अडचण नाही.
हा हा
हो हो नाही
आता ह्या पण
सा बा सत्तर तीस प्रमाणे तुम्ही म्हणले तसा फॉर्म्युला चालू आहे.
हा सत्तर ते ऐंशी टक्के आपण ऑर्गॅनिक मध्ये आणि तीस ते वीस टक्के आपण रासायनिक मध्ये काम केलेलं आहे.
हा, रासायनिक मध्ये झालेलं स्प्रे वगैरे.
पण हा आता तुम्हाला जे अं, आपला जो शेड्यूल आहे ऐंशी वीसचा किंवा सत्तर तीसचा, तर ते शेड्यूल वापरल्यावर आणि आपले जे खतं वापरले याच्यात कसं वाटलं बा, हे सेटिंगच्या बद्दल तुम्ही काय सांगू शकता?
सेटिंग तुम्ही स्वतः डोळ्यांनीच पहा, आम्ही काय बोलण्यापेक्षा तुम्हीच पाहायची ना आम्हाला सांगा.
हा पूर्ण आम्ही कारण तुमचा अंदाजे किती माल निघाय पाहिजे ना याच्यामध्ये,
तर याच्यातला मलाही अंदाज नाही बरं का, ही आता साईज एवढी झाली ना त्याच्यामुळे अंदाजच देता येणार नाही पहिल्यांदा किती माल आहे.
पण सगळं फळ माझ्या अंदाजे दीडशे प्लसचं फळ होईल, दीडशे दोनशे दीडशे दोनशे म्हणजे ना शेंड्यापर्यंत गळच नाही.
हा हा
तुम्ही प- सगळं बंचेस मध्ये माल लागलेला आहे, इकडे बघून आहे.
हा हा म्हणजे आमची ना फुलगळ वायाच गेली नाही.
हा पूर्ण बंचेस मध्ये फळ आहे हे बघा, मग एक पण तुमचं सेटिंग फ्लॉप नाही गेलेलं, पूर्ण सेटिंग झालेली.
हा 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 शिवाय आमच्या प्लॉटला तीन वेळा वळवाची पाऊस होईल.
अं, मग मोठले पाऊस झाले.
नाही नाही बॉस, लय
हा, मोठाले पाऊस आणि ठोक
मग आता आपलं जे वापरलेलं आहे त्याचा आणि तुमचा प- सारखाच प्लॉट आहे, म्हणजे तुम्हाला ते
त्याचा आणि आमचा सारखाच आहे. हा, साईजला बी काही प्रॉब्लेम नाही, त्याची साईज अशीच आहे.
म्हणजे एक सारखाच प्लॉट आहे आणि पूर्ण सेटिंग आहे सर.
हा हा
याचे जर पहिले तर खोडापासून तर वर सा- शेंड्यापर्यंत पूर्ण सेटिंग आहे.
पूर्ण पूर्ण नाही नाही, गळवूनच दिली नाही.
महत्वाचं म्हणजे गळ नाही आणि झाडाची डिफिशियन्सीच नाही, म्हणजे तुम्हाला असं वाटलं नाही का कोणत्या झाडामध्ये?
नाही, आज बी तिला त्याची कॅपॅसिटी नाही एवढी फळं जोंबाळायची.
हा तुम्ही आज मी- मला पण आल्यावर जर आश्चर्यच वाटलं, कारण एवढं तीन पाऊस खाऊन सुद्धा आपला प्लॉट एक नंबर आहे आज.
हा,
नाही चांगलं आहे.
आणि कुठं मर किंवा एखादं झाड डिफिशियन्सी मध्ये कुठं मर सुद्धा नाही.
नाही नाही, झाड मरेल नाही आमचा. आम्ही सिंगल लागवड करेल, जेक जॅक सुद्धा नाही.
हा सिंगल आहे. हो आता हे जे दोन्ही यांचं अंतर किती आ, किती बाय किती
साडेचार फूट सरी पाडील.
साडेचार
साडेचार फुटावर आहे ना, आणि दोन्हींचं झाडांचं अंतर किती सर?
हा, दीड फुटाची.
दीड फुटाचं आहे ना.
हो, मागच्या पाच
मागच्या वर्षापेक्षा
जास्त
वर्षापेक्षा जास्त पाऊस
पाऊस आहे म्हणजे सगळ्यात जास्त नुकसानदायक पाऊस झालेला
जास्त सर्वात जास्त होत.
पाऊस होता.
आहे. त्याच्या हिशोबाने तुम्हाला कसं वाटतं हा प्लॉट?
समाधानकारक आहे बा.
तुम्हाला वाटलं होतं का बुवा असं कॅनोपी ही एवढी साईज भेटेल?
नाही नाही, गॅरंटी नव्हती, कारण पाऊस चालू होता आणि पाऊसही इतका होता का सांगू शकत नव्हतं पुढचं काय होईल.
हम्म. हा आपला एकदा फोन बंद झालता,
वय डेअरिंग, हा डेअरिंग चालू होतं फक्त.
पण मग अं, तुम्हाला असं वाटलं नाही का बुवा ऑर्गॅनिक वापरलं आपल्याला एवढं रिस्क घेणं गरजेचं आहे का नाही गरजेचं आहे, रासायनिक रिस्क घेतली पण असं कधी वाटलं होतं का?
नाही काय किती काय केलं तर ऑर्गॅनिक ते ऑर्गॅनिक.
आणि तुमचा अनुभव नव्हता खरं आम्हाला बरं का, म्हणजे खरं सांगायचं म्हणजे
हा, आता आमचे
हा हा
पहिले अनुभव नव्हताच ना, किंवा तुमचं खत घेतल्यावर काय रिझल्ट मिळेल आम्हाला माहितीच नव्हतं.
डाळिंबे आता हा
नाही वस्ती
हा बरोबर
आता आमची डाळिंबी समजा तुम्ही डाळिंबाचा प्लॉट पाहिलाय, आता आम्ही डाळिंबाला तेच वापर वापरणार,
बरोबर नाही शंभर टक्के. आता तुम्ही अं, मागच्या दोन वर्षापासून आपल्याला डाळिंबाचं खूप, आता सर तुमचा एकदा थोडा परिचय द्या बा, तुम्ही रिटायर आहे, तुमचा
डाळिंबाला वापरतो.
हो, रिटायर रिटायर हो.
अं, परिचय द्या
गोपाळ केरू बावळे, राहणार मेंदुरी.
मेंदूरमध्ये.
हो
सर आता तुम्ही शिक्षण क्षेत्रातून रिटायर झालेले आहे.
हो हो हो
आता आपले मागच्या वेळेस तुमचे प्लॉटला मला वाटतं व्हिजिट द्यायला आलतो आपण, अं, डाळिंबाचा प्लॉट आहे,
हो
हो
हो डाळिंब
सतराशे झाड आहे मला वाटतं.
हो
हो सतरा
तर त्यावेळेस आपली चर्चा झाली की तुम्ही एकदा अं, हा मी घरी आलतो तर तुम्हाला काय म्हणलं आपण पूर्ण शेड्यूलनुसार वापरा.
नाही झाली होती सर. हो हो आली होती, तुम्ही घरी आले होते.
मी त्यावेळेस बोललो, आजच तेच शब्द सांगतो, तुम्ही पूर्ण जर शेड्यूल वापरलं सॉईल बुस्टरचं, तर तुम्हाला एक रुपयाची अडचण येत नाही सर.
नाही, तुमचा तुमचाच हा परिचय.
आता तुम्ही जे बघतात आज हे चित्र, तर तुम्ही काय मगाशी बोलले होते का आमचा विश्वास म्हणजे आम्हाला आयडियाच नव्हती, तर तुम्ही कसं तुम्हाला माहिती भेटली, कसं तुम्हाला कळालं बघा हे असं?
नाही नाही माहीत नव्हतं. नाही माहिती आता इथे आमच्याकडे मॅनेजर आहे. नाही, आमचे मॅनेजर आहे, संपूर्ण काम हे पाहते, आम्ही नाही पाहते. ते मॅनेजर स्वतंत्र आहे, काही आणायचं स्वतंत्र आहे.
हा, पण मग तुम्हाला आता प्लॉटमध्ये डिफरन्स दिसलाच असं ना, तुम्ही आता शेती नाही करते पण तुम्हाला आता शेतात या हा हा
नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. नाही, आम्ही पूर्वी टोमॅटो केलेले आहे ना, पूर्वी आमच्याकडे टोमॅटो होते होते इतिहासामध्ये होते असं म्हणून दहा वर्षापूर्वी होते.
हा म्हणजे मग तुम्ही केलेला अनुभव आहेच तुमचा, पण जर आजच्या जर वातावरणानुसार
पण हो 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 पण हे असा प्लॉट नव्हता जमला. म्हणजे नाही नाही भारी
असा प्लॉट नाही, मग तुम्हाला खताबद्दल कसं वाटतं याच्यात काहीतरी क्वालिटी असते?
नाही, खत आहे स- चांगलंच आहे, निश्चित आहे ना. आणि अनुभवाशिवाय काय सांगणार तुम्ही?
हा
जे आहे ते खरं सांगणे
आम्हाला जर सांगितलं किती पण, तुम्ही जरी किती
हा
आम्हाला बा- हा.
सांगितलं ते आम्हाला पटणार नाही ना. प्रत्यक्ष कृती झाली आम्ही कसं सांगणार?
हा बरोबर.
नाही बरोबर ना.
हा,
काय होतं सर, आज आपण आहे ना मार्केटमध्ये भरपूर कंपनी.
अहो, दररोज प्रत्येक दररोज एक कंपनी विचारते आमचं खत घ्या,
हा.
हो हो बरोबर, रिझल्ट आला पाहिजे बरोबर.
आमचं खत घ्या. पण आता ते त्याचा रिझल्ट किती चांगला येतो मग सगळ्यात महत्त्वाचं तुमचा रिझल्ट चांगला मिळाला
आता हे शशा भाऊ आहे, आपण किती वर्षापासून वापरतोय डाळिंबासाठी?
मी डाळिंबासाठी आता तिसरं वर्ष आहे.
तिसऱ्या वर्षी कंटिन्यू आपण.
हा.
आणि या वर्षीचं काय ॲव्हरेज निघाला आपल्या टनेजचं?
माझा साडे सोळा टन निघाले पाचशे झाड दुसऱ्या वर्षाला.
किती झाडांमध्ये? पाचशे झाडांमध्ये, शिवाय पूर्ण पावसामध्ये प्लॉट होता.
हा हा.
आणि काय रेट नाही गेलेला आपला माल?
एकशे साठ.
एकशे साठ रुपये सर सगळे दिलं आपण मला वाटतं.
हा हा मार्केट केलं.
आणि काय मार्केट केलेलं आहे त्याच्यात पुढं?
तर माझा थोडा विरोध आहे यांच्याकडे बरं का. म्हणजे असा विरोध आहे, आता समजा तुम्ही दुकानदार आहे, तुमचाच माल घ्यायचा एकच.
हा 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 हा
बरोबर ते म्हणते ते एकच, पण मग आ- डाळिंब शेती
आमचं यांचं असं आहे, कधी एखादी बॉय अरे ती पुढे नाही मिळत, आपण दुसरी कोणी घेऊ. नाही नाही, एकच एकच पाहिजे, एकच पाहिजे.
नाही, डाळिंब शेती अशी आहे टोमॅटोचं ते म्हणते ते,
काही जरी झालं तुम्हाला आम्ही विचारणार ते कसं झालं आता,
पण एका याच्यावर निघू शकत नाही,
नाही सर, काय होतं माहिती का, काही गोष्टी ना ज्या गरजेच्या आहेत त्या जर आपल्याला भेटत नसेल तर आपण ते न
भेटतच नाही.
ते बाहेरून घ्यावं लागतं,
घेतलेलं बरं.
हा, त्याला पर्याय नाही.
बाहेरून घ्यावं लागतं.
आम्ही पण ते सजेस्ट करतो सर.
हा
काय होतं माहिती का, एखादी चुकीचं गरज नसताना वापरणं मग ते चुकच असते एक एक प्रकारची, आणि त्याच्यापासून आपल्याला आपलं
हम्म, बरोबर आहे.
सरांचं थोडक्यात म्हणणं काय, एकच डॉक्टर पाहिजे, एकच
एक डॉक्टर पाहिजे
हा डॉक्टर एक
मेडिकल,
म्हणजे म्हणजे
पाहिजे मात्र एवढं.
एक डॉक्टर पाहिजे, पण मेडिकल एकच पाहिजे, शक्य नाही
यांचा नाही नाही मग आता यांचा रक्तगट कोणता आहे, यांची उंची, हाईट, वजन बिजन सगळं सगळं त्याला सगळं माहीत राहतं.
हा हा बरोबर.
आता नवीन तुम्ही दररोज जर एक डॉक्टर बदले त्याला काय माहिती मागचं काय झालं आणि मागची कोणती इंजेक्शन दिली.
त्याला. असे काय औषध डाळिंब नाही, टोमॅटोला तुम्ही म्हणतात हे म्हणतात तसं करू शकतो आपण, पण डाळिंबाला शक्य नाहीये.
पण डाळिंबामध्ये नाही, मग डाळिंबामध्ये एकच गुरु पाहिजे किंवा एकच डॉक्टर.
हा,
क्वालिटीमध्ये आम्ही कधीच कॉम्प्रोमाइज केलं नाही सर, म्हणजे आतापर्यंत जी तुम्हाला आजची क्वालिटी तुम्हाला मी ती ज्यावेळेस तुम्ही तीन वर्षांनी दहा वर्षांनी वापरा
आता तुम्ही आमचा टोमॅटोचा समजा हा व्हिडिओ घेतलाय की नाही, आता डाळिंबाचा तुम्हाला पुढच्या वेळेस पाहायला भेटेल आमचा.
शंभर टक्के मी पहिल्यापासून तुम्हाला सांगितलं.
हा
आता मार्क आम्ही फक्त मार्गदर्शनच काम करतो सर, दुकानदारीचं आमचं काम नाही सर.
हा,
गायनाचं काम काय राहतं बुवा, तुम्हाला काय अडचण आल्या, तुम्हाला काही मार्गदर्शन करणं एवढंच काम आहे तुमच्या व्यवहारामध्ये.
मार्गदर्शन करणं, मार्गदर्शन करणं. हो हो, तुमच्या अडचणी सोडवणे, तुमच्या अडचणी सोडवणे असं.
आम्ही कोणतंच हो ते कोणत्या पद्धती सोडणं गरजेचं
आम्हाला सगळ्यात महत्वाचं एवढं फळ असून सुद्धा साईज पहा, म्हणजे हा एवढं फळ असून सुद्धा साईज किती तुम्हाला लगेच दिसते.
हम्म. ही साईज लय महत्वाची याच्या मागे. ही सरसकट साईज आणि एक सारखं प्लॉट आहे.
हा हा हा
तुम्ही जर सगळी हाईट चेक केली तर मला वाटतं आता लोकांचे ना दुरीपर्यंत म्हणजे पहिल्या ह्याच्यातच डॅमेज होतात प्लॉट. आता मागच्या वर्षी मी बघितलं सर तर पूर्ण आहे ना.
साधं गणित आहे ना. आता तुम्ही शेंड्याचं फळ पहा किती फुगेल.
हम्म.
आता हे बा, हे फळ पहा, आता हे फार पूर्ण शेवटच्या स्टेजला याच्यावर शेंड आहे.
हम्म. शेंड आहे आणि आज प्लॉटची जर उंची पाहिली तर
शेंडा आहे टोकला
आता इकडे जरी पाहिलं कुठं पहा तुम्ही सगळे शेंड्याला फळ आहे.
मला हो शेंडाला फुल पूर्ण लोडिंग मध्ये झाड आहे.
हा हा
या इथं समोरचे झाड भाग पूर्ण सेटिंग आणि लोडिंग
हम्म, पूर्ण हे बघ. आता याची साईज इथं शेंड्याला बैल.
पाच फुटे त्याची उंची पाच फुटे आहे.
हा
आणि ह्याची हाईट जवळजवळ सर पाच फुटाच्या पुढे गेलेली,
पाच फूट आहे, पाच फूट आहे. नाही रे, पाच फूट आहे नाही.
हा आमच्या हिशोबाने ना एवढं फळ आलं तरी आम्हाला बाकीच्या फळाची गरज नाही, समाधान जर नाही, गरजच नाही.
पाच फूट. आता जर आपण हिशोब केला सर म्हणजे तुम्हाला दुरीची सुद्धा गरज नाही.
दुरी आम्हाला ठेवायची नाही, आम्ही डायरेक्ट काकडी लावणार आहे.
नाही, त्यावेळची परिस्थिती काय राहील सांगता ना.
हा परत बाजारची परिस्थिती पाहून
पण आता हे जर आपण हा प्लॉट जर सर सातत्य ठेवलं तर याला सातत्य ठेवलं तर तेवढं उत्पन्न देणार आहे तो प्लॉट.
हम्म. नाही, सातत्य राहणार ना, कारण आम्ही मध्ये काकडीला हा याचं उत्पन्न चालू राहणार आणि खाली काकडी चालू राहणार.
आम्ही पाहतच नाही, यांच्याकडेच आहे सगळं, आम्ही पाहतच नाही, ते सगळं मॅनेजर हातात.
हो हा
आता हे थोडं उलगत आलं का याच्यात काकडी लावून द्यायची किंवा बुवा चवळी लावायची, काहीतरी वेगळं पीक करायचं.
नाही हा म्हणजे ज्यावेळेस प्लॉट म्हणजे पूर्ण डॅमेज झाला का मग ज्यावेळेस पूर्ण प्लॉट संपायला लागतो त्यावेळेस तुम्ही त्या लावून देतात.
हा हा दहा टक्के राहिला का लावून द्यायची. हा
बरं, तुम्ही आता ह्या गोष्टी SOIL BOOSTER TECHNOLOGY वापरायची समाधानी आहात का नाही
शंभर टक्के शंभर टक्के हाय म्हणून तर तुम्ही
सर? तुम्ही आता मला म्हणता ते
आम्ही का ते सांगू शकत नाही ना, आम- तुमचा आमचा परिचय नाही, तुमचं खत वापरेल नाही, प्रत्यक्ष आम्ही प्रात्यक्षिक घेईल
हा
पण आता हे तुम्हाला एक उदाहरण झाले, हे प्रात्यक्षिक आहे.
नाही. आता हे प्रात्यक्षिक आहे, प्रात्यक्षिक आहे डायरेक्ट. हो, प्रात्यक्षिक आहे.
म्हणजे ज्यावेळेस आपण जेव्हा स्वतः प्रॅक्टिकल मध्ये काम करतो सर त्यावेळेस आपल्याला कळतं का प्लॉट कसा घडला जातो, काय काय वापरला जातं, खर्च महत्वाचा आहे.
आणि आणि
आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगेल, कोणत्याही कोपऱ्यात जरी गेले तुम्ही तर तुम्हाला फळाची साईज एकच सापडेल.
आता तुम्ही दरवर्षी हा
काय त्या चारी कोपऱ्यात हिंडायचं का बा या दोन साऱ्या चांगल्या म्हणून इथं आलोय असं नाही. तुम्ही बा कोणत्याही कोणत्याही कोपऱ्यात जाऊन फळाचा फोटो काढा.
आणि मला एक विशेष वाटतं एवढा कमी खर्च होत नाही प्लॉट मध्ये, म्हणजे टोमॅटो पन्नास गुंठे क्षेत्र आहे.
हं, पंचवीस.
आमचा सत्ता
रासायनिकचा जर खर्च केला असेल किती आला असेल सर साधारण?
दोन लाख.
मग तिथं आपण तीसच हजार केलेला खर्च. तर रासायनिक मध्ये जर हा जर प्लॉट करायचा ठरला असता तर हा एकदम उत्पन्न देऊन पूर्ण डॅमेज झाला असता, पूर्ण करपण ते आला असेल सर.
हं.
तुम्ही दरवर्षी बघा याचा पूर्ण याच्यामध्ये येतो, फोर्समध्ये येतो, नंतर पूर्ण डाऊन होतो. ऑर्गॅनिक आहे ना दमादमाने चालतं, पण पूर्ण झाड तुम्ही बघा ओव्हरऑल कंडिशन मध्ये झाड आहे.
हा,
आता एवढं जर लोडिंग जर धरलं तर तुम्हाला सांगतो झाड एक ट्रेस मध्ये नाही.
सांगणार
महत्वाचा पॉईंट प्लस पॉईंट आहे
नाही नाही ते जाऊनच देणार नाही.
महत्वाचं.
हा
मला म्हणायचं काय माहिती का, तो जर आपण पूर्ण रासायनिक केला असता तर शंभर टक्के उल आज तो
तर
कमी दिवसात उलगून जातो तो.
का कमी दिवसात म्हणजे आणि
अहो, पाऊसच लई, आम्हाला अगोदर वाटलंय काय जमत का नाही खेळ कोणा. अहो ते दोन लावल्यानंतर त्या आठ पंधरा दिवसानंतर दमच धरणार नाही पावसानं.
हा पाऊस लय होता
हा हा पूर्ण पाऊस
म्हणजे
म्हणलं काय करायचं बुवा
आला,
जवळजवळ बांधा येईपर्यंत आहे ना
आता,
तीन पाऊस झाले मोठाले ना.
तीन पाऊस होते बांधायला येईपर्यंत.
त्या पावसाने जाम केलं.
आम्ही एक एक सुतळी लावली तरी तरी पाऊस चालू होता.
आज मुळी जर उकरून पाहिले खाली एखादा झाडा उकरून पहा, मुळी एक पांढरी थोडं उकरून पहा खाली लगेच तुमच्या लक्षात येईल मुळी किती
आहे ना मुळी भरपूर आहे, मुळी भरपूर चालू आहे. मी सांगतो न पाहता सांगतो चालू.
पूर्ण पांढरी मुळी आहे पूर्ण.
हा झाड
एवढं झाड
अहो, ही झाडं लावली, आमची मोटर बसवेल नाही, पाणीवर पाईपलाईन करेल नाही, काहीच नाही.
हे झाड काहीच नाही, टेरिंग वर करेल सगळा खेळ.
काय सांगा, त्या पा आठ दहा दिवसामध्ये फार सगळी यंत्रणा बंद केली.
मग तुमच्या लक्षात आलं का आपल्याला रासायनिकपेक्षा ऑर्गॅनिकचे प्लॉट सक्सेस हे तुम्हाला लक्षात आलेले आहे आता.
हा शंभर टक्के.
आहे आहे.
आणि मागच्या वर्षापासून आपल्या पूर्ण मेंदुरी इंदुरी हा जो पट्टा आहे, अकोला पट्टा, याच्यामध्ये पूर्ण आपण कांद्याचे पिकं बघितले, परत टोमॅटो बघितली, फुलं बघितली, फुलामध्ये झेंडू आला, परत बिजली आली, असे अनेक प्रकारचे फुलं बघितली, परत कांद्यामध्ये पण वापरलेले आहे, रोपापतीमध्ये पण वापर.
हा
ठीक आहे, पण आज तुम्ही समाधानी ना भाऊ, एवढा प्लॉट एक सारखा आहे म्हणजे एक
नाही ना, आता प्लॉट आमचं बाजारपेक्षा आम्ही प्लॉट आणलं हे लय समाधान आहे.
नाही नाही, चांगलं, ते एकदम चांगलं आहे.
जाऊ द्या मरू आमचं काय व्हायचं ते होईल.
हा महत्वाचा तो एक तर आपल्या प्लॉटच जमते. धन्यवाद. तुमचं नाव आणि एकदा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव शशिकांत केशव आरोटे, राहणार मेंदुरी, तालुका अकोले, जिल्हा.
चालेल, नमस्कार. नमस्कार.